जयभीम सर्वांना आज वंचित बोधन आघाडी मुंबई प्रदेशचं एक शिष्टमंडळ आपण बघू शकतो पंतनगर पोलीस स्टेशन इथे एक निवेदन देण्याकरिता आलेलं आहे विषय असा आहे की बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माता रामाई आंबेडकर नगर आहे त्या नगराच्या समोरून आर एस एस ते सेवक संगा है, ते जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे त्याचे एक पथसंचालन चाललं होतं आणि तिथे माता रामाय आंबेडकर नगरच्या कार्यकर्त्यांच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर नगरच्या घोषणा दिल्या त्याच्याच अनुषंगाने पंतनगर पोलीस स्टेशनच्या वतीने एक दहा ते पंधरा कार्यकर्त्यांवर बौद्ध समाजाचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे एकशे पस्तीस आणि थर्टी सेव्हन कलम अंतर्गत त्याच्याच अनुषंगाने आम्ही शिष्टमंडळाच्या माध्यमातून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांना एक पाच प्रश्न विचारलेले आहेत पहिला प्रश्न असा होता की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी बावीस ऑक्टोबरला जी पथसंचलन काढलं होतं त्याची पूर्व पर, परवानगी त्यांनी घेतली होती नंबर दोन जर त्यांनी परवानगी घेतली नसेल तर मात्र त्यांना पोलीस प्रोटेक्शनमध्ये रॅली काढण्याची परवानगी कशी मिळाली नंबर तीन ते त्यांनी जर त्यांना जर परवानगी दिली होती तर त्यांनी जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याची एक प्रत वंचित भोजन आघाडीला देण्यात आली आणि एकशे लोक पोलिसांनी जी एफ आय नोंदवलेली आहे त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की त्या रॅलीमध्ये एकशे पन्नास ते एकशे पंच्याहत्तर लोक त्या रॅलीमध्ये सामील होते त्या प्रत्येकाच्या हातामध्ये एक लाठी काठी नसून तर दांडुका होत्या एकशे पंच्याहत्तर लोक जेव्हा रस्त्यावरती दांडुका घेऊन येऊ शकतात आणि त्याला पोलीस प्रोटेक्शन देते ही काही गोष्ट बरोबर नाही अशा सगळ्यांना विषयांना घेऊन वंसी बोलन आघाडीचे शिष्टमंडळ शांततेमध्ये या पोलिसांमध्ये आले त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्या सुतार मॅडम आहेत त्यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि मॅडमने सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ते याचं लेखी उत्तर आम्हाला लवकरात लवकर देतील तोपर्यंत मी आंबेडकरी समाजाच्या ज्या ज्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेश तुमच्या बरोबर आहे आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडतील वंचित भजन आघाडी त्यांच्या मागे उभे राहील इतकं सांगतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र धन्यवाद